संवाद मेळाव्याचा शेवट पोलादपूरमध्येच म्हणून भाषण राखून ठेवतोय. मोरगिरी येथील संवाद मेळाव्यात भाई जयंत पाटील यांचा गर्भित इशारा. शेकाप पक्ष संपल्याच्या हाकाट्या कितीही द्या, शेकाप पक्षाला राखेतून फिनिक्स पक्षाप्रमाणे पुन्हा भरारी घ्यायचं माहीत आहे. शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्या, काँग्रेसमधून फुटलेल्या राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी झाल्या, तसेच शेकाप पक्षाचे दोन शेकाप पक्ष होणार नाहीत हे भाजप आणि अन्य पक्षात जाऊ पाहणाऱ्या कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवावं. शेकाप पक्षाच्या पक्ष बदलून सोबत मतदार जनाधार नसेल. पोलादपूरमधून शेकाप पक्षाच्या जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समितीचे सभापती निवडून आणण्याचं काम या पिढीनं केलं, जे आधीच्या शेकाप पक्षाच्या नेत्यांना जमलं नव्हतं. म्हणून या संवाद मेळाव्याचा शेवट पोलादपूरमध्येच मोठ्या संवाद मेळाव्यामध्ये होईल, यासाठी भाषण राखून ठेवतोय असा गर्भित इशारा मोरगिरी येथील संवाद मेळाव्यात भाई जयंत पाटील यांनी दिला. याप्रसंगी व्यासपीठावर माजी आमदार बाळाराम पाटील, आर्किटेक्ट अतुल म्हात्रे, महाराष्ट्र कामगार आघाडी प्रमुख प्रदीप नाईक, जिल्हा चिटणीस सुरेश खैरे, महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, माजी राजीप अध्यक्षा सुप्रिया पाटील, राजीव बँकेचे संचालक एकनाथ गायकवाड, मोरगिरीचे माजी सरपंच जगन्नाथ वाडकर, सरपंच शरद जाधव, तालुका चिटणीस वैभव चांदे, समीर चिपळूणकर, मधुकर जाधव, मनोहर पार्टे, बापू जाधव तसेच शेकाप पक्ष कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी शैलेश पालकरसह Tej Marathi news, पोलादपूर, रायगड.
चिटणीस, तालुका चिटणीस, चिटणीस मंडळ, जिल्ह्यातलं चिटणीस मंडळ आणि विविध आघाड्यांचे त्या ठिकाणी असलेले पदाधिकारी यांची घोषणा पोलादपूरच्या या भूमीमध्ये होणार आहे. आणि इथून टर्निंग पॉईंट आहे. तुम्हाला एवढ्यासाठी सांगतो, टर्निंग पॉईंट एवढ्यासाठी सांगतो, तुमची किंमत माझ्याकडे जास्त आहे वाडकर, तुमची किंमत माझ्याकडे जास्त आहे. कारण जे प्रभाकर पाटलांना जमलं नाही, जे नाना पाटलांना जमलं नाही, ते यावेळेला तुम्ही जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य आणि सभापती आपण केला. म्हणून ते आपल्याकडे आले आणि गेले. तुम्ही प्रत्यक्ष इलेक्शन मध्ये तुम्ही आलेला, मला वाटतं तुम्ही जर एकत्र राहिलात, व्यवस्थित केलं तर आपण पुन्हा पोलादपूर बरोबर महाडला पण आज महाडची मीटिंग मोठी होईल. मी स्वतः ऑपरेटिंग केलेली आहे. महाडमध्ये आज मीटिंग चांगली होईल, पण लोक सगळे बीजेपीकडे जायला लागले. मुसलमानांचा प्रश्नच नाही, जाऊ शकत नाही, हा सेना राहिली नाही. मग हे जे खाडी पट्ट्यातले आणि मुसलमान कोण त्यांना शेका पक्षाशिवाय आधारच नाही.
हे लक्षात ठेवा. आणि ते मला आपण फोन करून सांगितले, तुम्ही या इथे काम करा. हे पण बोलले इकडे तिकडे करायला लागले. पक्ष म्हणून तुम्ही काम केलं, सगळे लोक तुमच्या बरोबर येत नाहीत बाळा, गेले पुढे इकडे तिकडे. तर बंडी शेटला सांगा, एवढं सोपं नाहीये ते, हे सोपं नाहीये. हे जे आहे ना, आपलं काम कोणाचं आहे? तानाजी मालुसरेचं. आपले विचार कोणाचे आहेत? तानाजी मालुसरेला कोण बाकीचं बोलतात, पण त्यांचं 400 वर्षानंतर, 4.5 वर्षानंतर अजून लोक नाव घेतात, अजून नाव घेतात. ते नाव तुम्हाला मिळालं पाहिजे. येईल आपली जय पराजय होत राहतो, याचा विषय नाही. आपली बांधिलकी काय तुम्हाला नाही, मोरगिरीला आपण देऊ. तुमचं ते मंदिर काय वाटतं, हे पण आपणच केलंय.
तेच मंदिर आहे. हा, हे आपणच केले.
तुम्हाला प्रश्न नाही, जरा येऊन दे आता. काय सरकारच सध्या अस्तित्वात नाही, मंत्र्यांना पीए नाही आहेत, ही परिस्थिती बरोबर. आणि एक गोष्ट आहे, मानसी म्हात्रे कमी बोलले, आम्ही पण कमी बोलतोय, कारण आज जवळजवळ 5 तालुक्यात आम्हाला जायचं आहे. तुमची माफी मागतो. 50% स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी आरक्षण आहे. मानसी म्हात्रेची मागणी आज आमच्याकडे अशी आहे, पक्ष संघटनेत आम्हाला 50% हिस्सा द्या. पक्ष संघटनेत प्रत्येक गावामध्ये कुठली मुलगी शिकलेली आहे, ग्रॅज्युएट किती मुली आहे, याच्या लिस्ट काढा, त्याचा अभ्यास वर्ग ही घेऊन घेईल, ती समजावून सांगेल, वेगवेगळ्या योजना कशा राबवायच्या हे करून आपल्याला तुम्हाला सांगेल, ते काम तुम्हाला करायचं आहे. महिला आघाडीची अध्यक्षा ही ग्रॅज्युएट मुलगी करा, किंवा एखादी अशिक्षित माझ्यासारखी असली चालू शकते, पण तिने तेवढं सामाजिक बांधिलकी घेऊन काम केलं पाहिजे. हे काम तुम्ही करा. मला वाटतं की जो दौरा आम्ही आज केलाय, जिल्ह्यामध्ये वेगळी चर्चा सुरू आहे. काल आम्ही 10 वाजेपर्यंत मुरुडला होतो, जवळजवळ 1500 कार्यकर्ते त्या ठिकाणी जमले होते, तर एकही कार्यकर्ता हल्ला नव्हता. तो झालेला का एकही कार्यकर्ता हल्ला नाही. शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये चीड आहे, संताप आहे आणि बदला घ्यायची भावना आज या जिल्ह्यामध्ये सांगतात. शेका पक्ष संपला संपला सांगतात, शेका पक्ष पोलीस पक्षाच्या राखेतून कसा होईल ते आपण त्या ठिकाणी सुरुवात करू. मला निश्चितपणे आनंद होतोय.
ही चांगली बैठक या ठिकाणी तुम्ही दिलीत. सकाळी 11 वाजता आम्ही तुम्हाला इथे बोलवलं, परंतु हे ठिकाण मध्यवर्ती असलं तरी एक गाव आहे खानदेशामध्ये, बाकी आपल्याकडे पण आहे की 100% गाव मुसलमानांचं. आणि गावकीने निर्णय घेतला की टोटल महाविकास मुसलमानांनी घेतलाच होता, ते बीजेपीला मत द्यायचा प्रश्नच नाही. आणि त्यांनी निर्णय घेतला की महाविकास आघाडीलाच मत द्यायचं. पेटी फुटली, 700चं पोलिंग, एकाच माणसाने मतदान केलं होतं तिथे. गावकीचा निर्णय मोहल्ल्यामध्ये खरं आहे ते सांगतो, म्हणून गावाचं नाव सांगत नाही आणि जिल्हा पण सांगत नाही. आणि एकाच माणसाने बटन दाबलं, माणूस यायचा, एकाच माणसाने बटन दाबलं. मतं किती मिळाली? 40. 700 पैकी 40 मतं मिळाली. तीच परिस्थिती आपल्याकडे सगळीकडे झाली. आपण सगळ्या शक्तीनिशी उतरलो. या ठिकाणी 3000चाच लीड गीतेला कमी पडला. महाड पोलादपूरमध्ये 3-4 हजारांनीच लीड कमी झाला आणि आता 25,000 एकदम वाढला. हे सगळेच विश्लेषण आपल्याला करावं लागेल. आम्ही मंडळी करतोय, आम्ही त्याचा अभ्यास करतोय, आम्ही प्रत्येक पोलिंग बूथचं बघतो. आणि राहुल गांधी बिचारे बोलतात, तो पार्लमेंटमध्ये आता बघितलेला आहे, तर लोकशाहीची हत्या करण्याचं काम सांप्रतचे राज्यकर्ते करतायत. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला जागृत व्हायला पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान तयार केलं ते काल म्हणतात बाबासाहेब आंबेडकर म्हणजे ब्राह्मण होते. काही काही कोणी बोलतात आणि काही चर्चा करतात, हा मोठा अपमान आहे. आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी जे